इयत्ता पहिली ते पाचवीसाठीची तिसरी भाषा आपण निवडणार होतो, त्याबद्दल एक माहिती आलेली आहे, Breaking News आलेली आहे. या ठिकाणी कोणती ती Breaking News या ठिकाणी आपण पाहूया. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तिसरी भाषा अनिवार्य शासन निर्णय या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. त्रिभाषा सूत्राबाबतचे दोन्ही शासन निर्णय रद्द, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. गेल्या काही दिवसापासून राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जाण्याच्या निर्णयाला कठोर विरोध केला जात आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारने तसा निर्णय घेतला होता. मात्र सरकारच्या या निर्णयाला मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला होता. आता हाच विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने त्रिभाषा सूत्र लागू करण्याबाबतचे दोन्ही निर्णय रद्द केले आहेत. तसेच एका समितीची स्थापना केली असून या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील भूमिका ठरवली जाईल, घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शासनाचे दोन्ही GR रद्द, फडणवीस यांची घोषणा. मग ते दोन्ही GR कोणते ती या ठिकाणी आपण पाहूया. हिंदी भाषा विषय लागू करण्याबाबतच्या निर्णयावर चर्चा करण्यासाठी आज मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक पार पडली. म्हणजे 29 जून 2025 ला वार रविवारी यांची मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीत सांगोपांग चर्चा झाल्यानंतर सरकारने त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी भाषेचा समावेश करण्याबाबतचे दोन्ही GR सरकारने रद्द केले आहेत. तशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत तशी तशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद दिली आहे. देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नेमके काय म्हणाले ते पाहूया. यावेळी बोलताना त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात तिसरी भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, मुलांना कोणता पर्याय द्यावा याबाबतचा निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एका समितीची स्थापना करण्यात येईल. नरेंद्र जाधव हे कुलगुरू होते, ते नियोजन आयोगाचे सदस्य होते. आपण त्यांना शिक्षण तज्ज्ञ म्हणून ओळखतो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात एका समितीची स्थापना केली जाईल. यात आणखी काही सदस्य असतील, त्यांचीही नावे लवकरच घोषित केले जातील, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. नंतर त्रिभाषा सूत्र लागू होणार. तसेच नंतर त्रिभाषा सूत्र लागू होणार. तसेच या समितीचा अहवाल आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र या रिपोर्टच्या आधारावर लागू लागू केली जाईल. म्हणूनच 16 एप्रिल 2025चा जो पहिला GR होता, नंतरचा तो GR आला बघा 17 जून 2025. हे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करत आहोत, अशी घोषणा माननीय फडणवीस साहेबांनी केली आहे. आणि या संदर्भात लवकरच एक दोन दिवसात या संदर्भात लवकरच GR देखील निर्गमित होईल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.